नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनामधून मिळणार तीन हजार रुपये. होय, पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार लाभ. शारीरिक अपंगत्वावर मात करण्यासाठी तसेच मानसिक स्वास्थ्य अबाधित राखण्यासाठी तीन हजार रुपयाचे अर्थसहाय्य. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम दोन लाखापेक्षा कमी असावे, त्यांनाच या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheel chair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट, सर्वायकल कॉलर इत्यादी उपकरणाची खरेदी या ठिकाणी करता येणार आहे. केंद्र व राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मन स्वास्थ्य केंद्र, मन शक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र क्षेत्रात सहभागी होता येणार आहे. आता त्याच्यानंतर लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र आणि शासनाचं ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेलं अन्य कागदपत्र. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.